पाऊस खूप होता, आली तुझी आठवण. पाऊस खूप होता, आली तुझी आठवण. गाडी नाही, स्कूटी काढली आणि गेलो सुसाट थेट सत्तर एक किलोमीटर. अर्थात रेनकोट हेल्मेट सगळं होतं. पाऊस वरून होताच, शिवाय ट्रक गाड्यांचे रस्त्यावर साठलेल्या पाण्याचे फवारेही होते. आले जवळ मुंबई तसं लागलं ट्रॅफिक. पाठच्या गाड्या वाजवत आहेत हॉर्न, म्हणतायत साहेब पुढे तरी जा नाहीतर साईड तरी द्या. पण मी तुझ्याच आठवणीत दंग, पण मी तुझ्याच आठवणीत दंग, मला कुठे ट्रॅफिक दिसतंय. पण मी तुझ्याच आठवणीत दंग, मला कुठं ट्रॅफिक दिसतंय. तू असतीस, तू असतीस तर तुझ्या रेशमी केसातून कसं पाणी ओघळलं असतं याचंच तर चित्र मला हेल्मेटच्या काचेवर दिसतंय. सवयीनं स्कूटर आपसूक चालतंय, खड्डेही व्यवस्थित चुकवतंय, पण पाठी पाठी तू बसल्याचा भास होतोय. पाठी पाठी तू बसल्याचा भास होतोय. फोटो भिजले किंवा काढलेच नाही तरी मनाच्या अल्बम मध्ये सगळं स्टोअर झालंय ना. बघ बघ पाऊस थांबूच नये, बघ पाऊस थांबूच नये आणि तुझा सहवास संपूच नये. पावसाच्या थेंबांना लटकता आलं असतं तर, पावसाच्या थेंबांना लटकता आलं असतं तर तुझ्यासाठी झोपाळा बांधलाच असता ना आभाळात. ए ए काय गोड दिसतोय तो थेंब तुझ्या गालावरून ओघळताना. ए काय गोड दिसतोय तो थेंब तुझ्या गालावरून ओघळताना. पटकन पिऊन टाकावासा वाटतोय, पण स्कूटर चालू असताना मोह आवरावा लागतो ना. ए ए थांबू ना कुठेतरी. आज बऱ्याच दिवसांनी पावसाला तुझा माझा मोहर फुटलाय. हं?